आज तागात ही वारीशी निगडीत आहे. वारीने मला सगळ्यात मोठी एक उपाधी दिली. मला सगळ्यात महत्त्वाचं या शिल्पाला जिवंतपणा देण्यासाठी काय करायचं हा सगळ्यात मोठा डोळ्यासमोर एक प्रश्न होता. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्या शक्तिपीठाच्या समोर बसलो आणि महाराजांनाच विचारलं, Maharaj तुम्हीच आता यातून काहीतरी मार्ग दाखवा.
नमस्कार, ऐकारेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत एका नव्या आवाजाला. हा पॉडकास्ट प्रेरणादायी आहे की नाही मला माहीत नाही. हा पॉडकास्ट सकारात्मक आहे का नाही हेही मला माहीत नाही. ही एका माणसाच्या संघर्षाची कथा आहे. श्री शिवशंभू क्रिएशनचे सर्वेसर्वा, एक शिल्पकार, एक शिवभक्त, छत्रपती सेवक श्री अतुल रामकृष्ण नाजरे वाल्हेकर यांचा.